नमस्कार, मी पाबळे एम एन, गणित शिक्षक, प्रशाला आन्वा. या ठिकाणी आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमच्या प्रशालेमध्ये आनंद बाल आनंद मेळावा या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. यासाठी आपण सर्वांनी आवर्जून या ठिकाणी भेट दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. तसेच पण पाहू शकता इथं या ठिकाणी दहावी ब च्या विद्यार्थ्यांनी एक छानसा स्टॉल लावलेला आहे, छोटू वडापाव अँड फ्रूट आपलं फूड स्टॉल. यामध्ये विविध प्रकारचे तुम्हाला खाद्यपदार्थ खायला मिळतील. त्याचबरोबर या ठिकाणी एक स्टॉल लावलेला आहे लकी ड्रॉ म्हणून, त्या ठिकाणी तिकीट ठेवलेले आहे दहा रुपये आणि त्यावरती आपल्याला दहा रुपयामध्ये एक साडी मिळणार आहे. आणि तसेच परत आप समोर मनोरंजनाचे खेळ लावलेले आहेत, रिंग आहे, त्या ठिकाणी पैसे ठेवून रिंगावरती आपण रिंग जर पडली तर त्या ठिकाणी आपल्याला ते पैसे त्या ठिकाणी.
हा एक ना हा
चला, यानंतर आपण आपल्या स्टॉलला व्हिजिट देऊ. तसेच आमच्या सोबत प्रशांत जित्ते हा याचा ब्लॉगर आहे.
जित्ते ब्लॉगर
चला
ते थांब रे, मागवे
चला या ठिकाणी आपण पाहू शकतो या विद्यार्थिनी स्वाती गावंडे, तसं पाहिलं तर किरण घोडेकर आहे.
अरे मागवे तिकडं.
तसं तिकडं पाहू शकतो आपण वडापाव वगैरे या ठिकाणी बनवलेला आहे. त्यानंतर कटलेट्स आहे, पेरू आणलेले आहेत पदार्थ. तसेच समोर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी या मुलींनी पाणीपुरी पाणीपुरीचं छानसं असं स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. खूप मेहनत घेतली आणि स्वतः म्हणजे घरगुती पदार्थ यांनी या ठिकाणी तयार केलेले आहेत. तसेच समोर जर आपण पाहिलं लकी ड्रॉ मध्ये इथं या ठिकाणी साडी ठेवलेली आहे. साडी ठेवल्यानंतर इथं या ठिकाणी आपण आपलं दहा रुपये देऊन पावती पाडायची आहे. ती चिठ्ठी आपण बॉक्समध्ये टाकायची. याचा आपल्याला कालांतराने थोड्या वेळाने लकी ड्रॉ या ठिकाणी काढायचा आहे. तसेच समोर जर पाहिलं आपण
हा हा
तसेच या ठिकाणी आपण पाहू शकतो मनोरंजनावर आधारित खेळ केलेला आहे. इथं नोटा चिपकवलेल्या आहेत आणि आपल्याला या रिंग आपल्याला याच्यावरती फेकायची आहे. ज्या नोटावरती रिंग पडेल ती ते बक्षीस आपल्याला म्हणून या ठिकाणी मिळेल.
हा हा सर हा हा माहिती देतो, जवळून घ्या मग थोडा
आज जिल्हा परिषद प्रशाला आन्वा येथे बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये वर्ग पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहाराचा अनुभव यावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
अ, यामध्ये महिला, तरुण, त्याचप्रमाणे प्रतिष्ठित नागरिक सर्वांनी या म- बाल आनंद मेळाव्याला भेट दिली आणि या बालकांचा उत्साह वाढवला. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. हे पाचवी ते सातवीचे विद्यार्थी आहेत, यांनी आपला स्वतःचा स्टॉल लावला. यामध्ये काही विद्यार्थ्यांनी स्वतः वस्तू बनवण्याचा सुद्धा आनंद घेतला आणि खूप चांगल्या प्रकारचा प्रयत्न या लहान लहान बालकांनी केलेला आहे. या वर्ग सहावीचा हा स्टॉल आहे. सहाव्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे सहभाग घेतला. मग आमची सुद्धा अपेक्षा नव्हती की लहान बालकांचा एवढा चांगला प्रतिसाद राहील, परंतु विद्यार्थ्यांनी फार चांगला प्रयत्न केला. त्याबद्दल या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक एकदा अभिनंदन. धन्यवाद. अशी होईन तू पलीकडून होय, पलीकडून होय बेटा. शाबास.
घेतले. अतिशय सुंदर आहे. जिल्हा परिषद आन्व्यातला हा छोट्या मुलांचा आहे, छोटी छोटी मुलं आहे ग्रामीण भागातून. मस्त हा स्टॉल सजवलेला आहे त्यांनी. इथं गावरान पेरू आणलेले आहेत, चिंच आणलेले आहेत, पपया आणलेला आहे, सर्व असं गावरान आहे जे इझी मिळतं आणि जे शहरातल्या मुलांना खायला मिळत नाही, सहजा करून आपल्याला सगळ्यांना खायला मिळत नाही, ते या ठिकाणी खूप छान मिळालेलं आहे. त्याचा आनंद मुलांनी पण घेतला, शिक्षकांनी घेतला आणि गावकरी पण घेत आहेत. माझे विद्यार्थी पण सुद्धा इथं आलेले आहेत. आता हा स्टॉल पाहूया. ह्या मुलांनी शेतातून हे आणलेले आहेत, पेरू आणलेले आहेत. हिने पाणीपुरीचा स्टॉल बनवलेला आहे. सुंदर अशी पाणीपुरी आहे, नॅचरल अशी घरातून बनव बनवलेली आहे. अं, त्याच्यानंतर यांनी भेळ करून आणलेली आहे. सुंदर अशी घरीच भेळ तयार केलेली आहे. अं, त्यानंतर यांनी अं, मुरमुरेमधून भेळ तयार केलेली आहे, करते भेळ सुंदर अशी. आणि हिने अं, बॉबी म्हणता याला, अं, इकडे ग्रामीण भागामध्ये पोंगे पण म्हणतात. त्याची उसळ करून ती विकते. त्याचबरोबर गावरान, मी म्हटलं तुम्हाला की गावरान मेवा, रानमेवा जो असतो हा खरा रानमेवा आहे. अं, इथं हिने बर्फी आणलेली आहे, तिला काही उपलब्ध झालं नाही म्हणून तिने बर्फी आणली. त्याच्यानंतर हिने घरून घरून करून आणलेला असा सुंदरसा असा ढोकळा आहे. हा ढोकळा टेस्ट पण खूप छान आहे. त्यानंतर या मुलांनी अतिशय सुंदर, कोणाचा उपवास असेल आज तर उपवासासाठी असा हा अं, साबुदाणा वडा केलेला आहे. घरचंच दही आहे. असा सुंदर असा वडा बनवून आणलेला आहे. त्यानंतर यांनी जे आहे हे वडापाव आहे, यामध्ये पाव मिक्स केलेला आहे. गरम गरम होता सकाळी, आता थोडं थंड झालं तरी छान म्हणून आणलेलं आहे. त्याच्यानंतर यांनी तर डायरेक्ट पपईच आणली रानातली, ओरिजिनल नॅचरल आहे. कुठलाही सेंद्रिय म्हणजे रासायनिक खतांचा वापर केलेला नाहीये, पूर्ण सेंद्रिय खतांचा वापर करून आणून आणलेला आहे. अतिशय गोड अशी ही पपई आहे. अशा पद्धतीने यांनी हा स्टॉल खूप सुंदर मांडलेला आहे. हा बघून आम्हाला खूपच आनंद झाला. ओके.